देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
ऊर्जा स्वराज विशेष पंचायत पुरस्कार महाराष्ट्र की ठीकेकरवाडी ग्राम पंचायत को.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंच्या हस्ते ज्या गावाला पुरस्कार दिला जातोय ते गाव महाराष्ट्रातलं आहे. पुण्यातल्या जुन्नर तालुक्यातलं ठीकेकरवाडी. ठीकेकरवाडी ग्रामपंचायतीनं इतकं जब्बर काम केलंय की त्याची दखल थेट दिल्लीनं घेतलीय. नुकतंच ग्राम ऊर्जा स्वराज्य पंचायत या राष्ट्रीय पुरस्कारानं या गावाला गौरविण्यात आलंय. केंद्रीय पंचायत राज आणि ग्रामीण विकास मंत्रालयाच्या वतीनं या गावाला एक कोटींचा पुरस्कार मिळालाय. या पुरस्काराचा प्रथम क्रमांक पटकावणारी ही देशातली एकमेव ग्रामपंचायत ठरली आहे. फक्त अकराशे लोकसंख्या असलेल्या पुष्पावती नदीच्या किनाऱ्यावर वसलेल्या गावाचा डंका आता देशभरात वाजतोय. पण नक्की असं काय केलं या गावानं?
ठिकेकरवाडीची लोकसंख्या अकराशे एकोणीस आहे आणि या गावची ओळख ही कृषीप्रधान गाव म्हणून होती, परंतु अतिशय रासायनिक खतांचा आणि पाण्याचा वारेमाप वापर झाल्यामुळे जमिनींची सुपीकता कमी झाली कमी झाली होती. दोन हजार दहाच्या ग्रामसभेत आम्ही वृक्ष संवर्धन केल्यानंतर आम्ही अपारंपरिक ऊर्जा स्रोतावर भर देण्याचा एक ठोस निर्णय घेतला आणि त्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं टाकली. त्यामध्ये बायोगॅस असेल, सोलर वॉटर हीटर असेल, सौर ऊर्जा, पवन ऊर्जा प्रकल्प असेल, रूपटॉप सोलर असेल इत्यादी प्रकल्प राबवल्यामुळे आमच्या विजेची गरज आणि त्याचबरोबर पाण्याची पण बचत आम्ही सत्तर ते ऐंशी टक्के ड्री गाव ड्रीप इरिगेशन खाली आणल्यामुळे ती पण झालेली आहे. आणि भविष्यकाळातील पुढच्या पिढीसाठी सेंद्रिय शेतीकडे किंवा फूड सेफ्टी कन्सेप्टकडे आम्ही वळून आम्ही आमच्या बायोगॅस प्लांटमधनं खत आणि स्लरी निर्माण करतो आणि ती शेतकऱ्यांना फक्त चारशे रुपयामध्ये वर्षभरासाठी लागेल तेवढी खत आम्ही उपलब्ध करून देतो आहे. त्या माध्यमातून शेतकऱ्यांचं उत्पन्न चाळीस टक्क्यांनी वाढली वाढ झालेली आहे आणि प्रोडक्शन कॉस्ट तीस टक्क्यांनी कमी झालेली आहे.
ठीकेकरवाडी ग्रामपंचायतीनं गावातच ओल्या कचऱ्यापासून गोबर गॅस निर्मिती प्रकल्प उभारलाय. या प्रकल्पाच्या माध्यमातून गावातल्या सगळ्या कुटुंबांना गोबर गॅस पुरवला जातो. तसंच शेतीसाठी स्लरी सुद्धा दिली जाते. म्हणून रसायनविरहित शेतीमधून उत्पादनातही वाढ झाली आहे.
आमच्या इथे सहा वर्षापासून गोबर गॅस आहे. त्याचा आम्हाला फायदा स्लरी, त्याच्यापासून निघणारं खत हे मिळालं. आम्ही त्यांना शेणखत दिलं. पहिलं शेणखत देताना त्यांना मोफत दिलं होतं आणि नंतर मग त्याचा आम्हाला फायदा असा झाला, वावरामध्ये चांगल्या प्रकारे जमीन पिकावा पिकायला लागली आणि स्लरीमुळं खतं जे रासायनिक खतं होती ती कमी झाली वापर. आणि नंतर आम्हाला आता घरांमध्ये गॅस पण मिळतो.
गावातल्या सौर ऊर्जेच्या माध्यमातून शाळेचं वीज बिल झिरो झालंय. स्ट्रीट लाईटही यावरच चालतात. सोलर युनिटमुळे घराघरात ग्रामस्थांना अंघोळीसाठी गरम पाणी उपलब्ध झालंय. या उपक्रमांमुळे गाव आणि परिसरात पर्यावरणाचं रक्षण होत असल्यानं केंद्र सरकारनं ठीकेकरवाडीचा राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरव केलाय.
त्याचप्रमाणे शाळेत असणारे टॅब, सहा कॉम्प्युटर आहेत आमच्याकडं, लॅमिनेशन मशीन आहे, झेरॉक्स मशीन आहे, टॅब आहेत. ह्या सर्व उपकरणांसाठी मोफत आणि कधीही वीज बिल न येणारी आणि लाईट कधीही न जाणारी अशी वीज पाच किलोवॅट प्रकल्पाच्या माध्यमातून शाळेत सुरू आहे. अशा प्रकारचे चार प्रकल्प या गावामध्ये कार्यान्वित आहेत.
एवढा मोठा पुरस्कार मिळालाय म्हटल्यावर गावकऱ्यांनी चोवीस एप्रिलला रात्री मोठा जल्लोष केला. गावाचे सरपंच, सदस्य आणि तालुका पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना फेटे बांधून गावातून मोठी मिरवणूक निघाली. आबाल वृद्धांनी पुरस्कार डोक्यावर घेऊन डान्स सुद्धा केला. गावात फुलांच्या पाघड्या आणि रांगोळ्या काढून गावकऱ्यांना गाव जेवण सुद्धा दिलं. या पुरस्कारानं गावाची देशभरात वाहवा होतीये. तर या कौतुकामुळे गावाच्या विकासासाठी अत्यंत अत्याधुनिक तंत्रज्ञानाची आणि वेगवेगळ्या प्रकल्पांची उभारणी करण्यास आणखी प्रेरणा मिळेल असा गावकऱ्यांनी विश्वास व्यक्त केलाय.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.